मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये अक्षय आणि त्याची मुलगी बाहेर चाललेले असतात. अक्षय मुलीला सोडायला शाळेत चाललेला असतो आणि तो एका ठिकाणी इंटरव्ह्यूला चाललेला असतो. ज्यावेळेला इरावतीने त्यांच्या आयुष्यामध्ये एंट्री केली तेव्हापासून अक्षयच्या आयुष्याला खरं तर ग्रहणच लागलं आहे आणि आज अक्षय त्याच्या मुलीला घेऊन शाळेत सोडायला चालला आहे. पण त्याच्यापुढं खूप मोठा प्रश्न आहे, कारण आता जगण्याचे खूप मोठे वांदे झालेले आहेत. इरावतीने त्यांच्या आयुष्यामध्ये सगळं होत्याचं नव्हतं करून टाकलं आहे. आज अक्षयच्या आयुष्यामध्ये खूप वाईट परिस्थिती आलेली आहे. खूप वाईट दिवसांचा तो सामना करतोय. जणू काही रमाच्या बरोबर त्यांच्या घरातली सगळी लक्ष्मीच निघून गेली आहे. अक्षयला एक फोन येतो आणि तो फोनवरती बोलत असतो आणि तिकडून तो माणूस म्हणतो की मी बँकेतला मॅनेजर बोलतोय आणि तुम्ही आणखी गाडीचे हप्ते नाही भरलेले, जर हप्ते नाही भरले तर मला गाडी ओढून न्यावी लागेल. अक्षय म्हणतो की माझ्याकडे सध्या परिस्थिती नाही आहे, मी नक्की भरण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याची मुलगी विचारते, बाबा कोणाचा फोन होता? त्यावेळेला अक्षय म्हणतो, काही नाही बाळा, मी एका ठिकाणी इंटरव्ह्यूला चाललो ना, तिकडून फोन होता नोकरीचा. आज अक्षयवरती दुसऱ्या ठिकाणी नोकरी करण्याची वेळ येते. आज खूप वाईट परिस्थिती अक्षयवरती आली. एवढी गोड मुलगी त्याच्याबरोबर आहे. अक्षयला क्षणात ज्यावेळेला हे सगळं सामना करायचा होता, अचानक बेल्ट तिनं लावलेला नसतो. त्यावेळेला अक्षय तिला म्हणतो, बेटा बेल्ट लाव. त्यावेळेला ती हट्ट करते आणि अक्षयला जणू काही तिथं रमाच दिसते. त्याच्या एकदम लक्षात येतं रमासुद्धा त्या पद्धतीनं करते. अक्षय भूतकाळामध्ये हरवतो, कारण रमासुद्धा बेल्ट लावायला विसरत होती. तितक्यात अक्षय फोनवर बोलत असताना स्वतःच बेल्ट लावायला विसरतो. त्यावेळेला मु त्याची मुलगी म्हणते, बाबा तू मला बेल्ट लावायला सांगितलास, पण तू तरी बेल्ट लावलायस का? अक्षय खूप अपसेट असतो, कारण तो सध्या ज्या परिस्थितीतून जातोय त्याच्या त्या प परिस्थितीतून त्याला काय करावं ते सुचत नसतं. तो बँकेच्या मॅनेजरला म्हणतो, मी प्रयत्न करतो आणि तुमचे पैसे मी तुम्हाला नक्की देतो. मुलगी खूप खुश असते. त्यावेळेला अक्षय म्हणतो, चल तुला ही शाळेला जायला उशीर होईल आणि मलाही इंटरव्ह्यू जायला उशीर होईल, नाहीतर आपल्याला रागवेल सगळेजण. आणि या सगळ्यामधून आता अक्षयला परिस्थितीतून बाहेर कसं पडावं हा खूप मोठा प्रश्न अक्षयसमोर निर्माण झाला आहे. आता रमाच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल झालेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता पुन्हा रमा अक्षय कशा पद्धतीने एकत्र येत आहेत हे पाहणं खूप मजेदार ठरणार आहे. आता यांची मुलगी त्यांच्या आयुष्यामध्ये आता नवीन काय करू शकणार आहे हे सुद्धा आपण बघणार आहोत येणाऱ्या भागामध्ये. त्यामुळे पाहायला विसरू नका रमा अक्षयचा मुरांबा. आणि हा मुरांबा त्यांच्या प्रेमाच्या रूपानं अक्षयच्या शेजारी बसलेला तुम्हाला पाहायला मिळणार आहे. बघूया आता हे नेमकं वेगळ्या वळणावरती कसं जाणार आहे आणि हा मुरांबा कितपत मुरणार आहे पाहणं खूप मजेदार असणार आहे. त्यामुळं नक्की पहा मुरांबा आणि अक्षरमाच्या प्रेमाचं प्रतीक असलेली मुलगी त्याच्या शेजारी बसली आहे. बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतं. आता अक्षय इंटरव्ह्यूला जाणार आहे आणखी तिथं काय घडणार आहे बघूया. आणि या सगळ्यामध्ये अक्षयच्या आयुष्यामध्ये आता येणारी परिस्थिती काय टर्न घेणार आहे, त्यांची मुलगी खरंच त्यांच्या घरात लक्ष्मी म्हणून आली आहे की काय असं सुद्धा आता आपल्याला बघायला मिळणार आहे. पाहत राहा प्रेमाचा मुरांबा रमा अक्षय. या सगळ्यातून अक्षय कसा मार्ग काढेल आणि त्याची मुलगी यामध्ये काय करणार आहे बघूया. धन्यवाद.